शौर्य आणि संघर्षाची गाथा फौजी मराठी चित्रपट तीस ऑगस्टला राज्यभरात प्रदर्शित. स्वातंत्र्याचा उत्सव आपल्या सैनिकांनी देशासाठी दिलेला शौर्य आणि बलिदानाची आठवण करून देतो. आपल्या स्वातंत्र्याचा यंदाचा उत्सव द्विगुणित करण्यासाठी मातृपीठ फिल्म्स निर्मित घनश्याम येडे प्रस्तुत फौजी हा मराठी चित्रपट येत्या तीस ऑगस्टला चित्रपटगृहात दाखल होत आहे. शूरवीरांचा मोठा वारसा आपल्याला लाभलेला आहे. आपले प्राण तळहातावर घेऊन देशाच्या रक्षणासाठी सीमेवर सुसज्ज असणाऱ्या जवानांमुळेच आपण सुरक्षित आहोत. सीमेवरच्या जवानांनी अंगावर काटा आणणारी शौर्यकथा पोटतिडकीने मांडत चैतन्य मराठे, भारत देशमुख या दोन जवानांचं आयुष्य आणि त्यांची निस्सीम देशसेवा यांच्यावर फौजी चित्रपटातून प्रकाशझोत टाकण्यात आला आहे. सौरभ गोखले, प्राजक्ता गायकवाड, अरुण नलावडे, नागेश भोसले, संजय खापरे, अश्विनी कासर, शाहबाज खान, टिनू वर्मा, सिद्धेश्वर झाडबुके, हंसराज जगताप, विवेक चाबुकस्वार, सुनील गोडबोले, रोहित चव्हाण, प्रज्ञा नयन, जान्हवी व्यास, कल्याणी नंदकिशोर, मंजुषा खत्री, जयंत सावरकर, घनश्याम येडे हे कलाकार चित्रपटात आहेत. आपल्या देश देशासाठी, समाजासाठी आपल्या प्राण पणाला लावणाऱ्या जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करणे अत्यंत गरजेचं आहे. त्यासोबतच युवा पिढीला देशासाठी सर्वस्व अर्पण करण्याची प्रेरणा मिळावी यासाठी फौजी चित्रपटाची निर्मिती केल्याने चित्रपटाचे निर्माते, लेखक, दिग्दर्शक घनश्याम विष्णुपंत येडे यांनी सांगितलं आहे. या चित्रपटाच्या सहनिर्मात्या सो स्वप्रराजा विश्वनाथ आहेत. विशेष कार्यकारी निर्माता प्रथमेश बिल्डर्स, ॲडव्होकेट डेव्हलपर्स शिवाजी घमाजी दडस, तर विशेष निर्मिती सहकार्य विष्णुपंत भाऊ नेपाळे यांचं आहे. अनमोल निर्मिती सहकार्य सतीश नाझरकर, डॉक्टर शंकर तलबे, उद्धव गावंडे, अशोक गाडे, राजेश चव्हाण, गणेश गुंजाळ, एस पी गावंडे, ज्योतिराम गाडगे, कुमार परदेशी, राजेंद्र कर्णे यांचे आहे. शेतकरी कुटुंबातून आलेल्या आणि स्टॉप बॉय, निर्माता, दिग्दर्शक असा संघर्षमय प्रवास करणाऱ्या घनश्याम येडे यांनी फौजी चित्रपटाची निर्मिती केली आहे. चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद, गीते घनश्याम येडे यांची आहेत. छायांकन मोहन वर्मा तर संकलन विश्वजित आहेत. सहा दृश्ये मोजसे फॅड्रिस यांचे आहेत. संगीत राजेश बामुगडे, बाबा चव्हाण, सुरत कुमार तर पार्श्वसंगीत उमेश रावणे, सूरज कुमार यांचे आहेत. शान, वैशाली माडे, उर्मिला धनगर, कविता राम यांनी चित्रपटातील गाण्यांना स्वरसाज दिला आहे. ध्वनी अनिल निकम तर कलादिग्दर्शनाची जबाबदारी वासू पाटील, कौशल सिंग यांनी सांभाळली आहे. रंगभूषा अमोल दोशी तर वेशभूषा नाझीर खान यांची आहे. निर्मिती प्रमुख महेश चाबुकस्वार तर वितरणाची जबाबदारी ए ए फिल्म्सने सांभाळायची आहे. चित्रपट सर्व रसिकांनी थिएटरमध्ये जाऊन बघावा. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.
हा, राहू द्या ना.
राहू दे.
रोल रोल राहू दे, चला.
नमस्कार, मी या चित्रपटाचा निर्माता, लेखक, गीतकार, दिग्दर्शक हरिभक्त परायण घनश्याम विष्णू येडे. मी आपल्या सगळ्या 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 महाराष्ट्रात तमाम तमाम माता भगिनी बंधूंना विनंती करतो की हा चित्रपट, ह्याला निर्माता वगैरे कोणी मोठा नाही आहे, हा तुमच्या भा तुमच्यातल्याच एका भावानं बहिणी भावानं बनला हा चित्रपट आहे. तर आपल्या फौजीचं आणि शेतकऱ्याचं महत्त्व आपल्याला जाणून घ्यायचं असेल, त्याचं महत्त्व अखंड ठेवायचं असेल तर ह्या माझ्या शेतकऱ्यासाठी, माझ्या फौजीसाठी तीस ऑगस्टला चित्रपट गृहात येऊन आपल्या फौजीला, ह्या घनश्याम येडेला आशीर्वाद नक्की द्या, ही तुमच्याकडनं अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
फौजी नावाचा चित्रपट रिलीज होत आहे आणि या चित्रपटामध्ये मी एक खूप आगळीवेगळी भूमिका साकारली आहे फौजीच्या पत्नीची. ही मुलगी अशी आहे जिचं नाव सुनंदा आहे आणि तिला तिचं लाईफ पार्टनर हा फौजीच हवा आहे. मग तो फौजीच का हवा आहे हे तुम्हाला चित्रपटगृहात जाऊन बघायचं आहे तीस ऑगस्टला. आणि खूप वेगळा चित्रपट आहे, खूप वेगळा विषय आहे. नॉर्मल स्टोरीज घेऊन अनेक दिग्दर्शक चित्रपट काढतात, पण घनश्याम येडे हे या चित्रपटाचे डिरेक्टर आणि प्रोड्युसर आहेत. तर त्यांनी आपल्या या फौजी बांधवांवर चित्रपट तयार केलेला आहे आणि त्यांचा प्रवास खूप खूप इन्स्पिरेशनल आहे. एक स्पॉट बॉयपासून एक शेतकऱ्याचा मुलगा, वारकरी संप्रदायाचा मुलगा आणि आता उत्तम लेखक, प्रोड्युसर असा त्यांचा प्रवास आहे. सो मला असं वाटतं की माझी जी ही भूमिका आहे तर ती खूप महत्त्वाची आणि जबाबदारीची आणि प्रेक्षकांना खूप इन्स्पिरेशनल असणारी अशी ही भूमिका आहे. कारण फौजी हा देशसेवेसाठी सातत्यानं लढत असतो, स्वतःच्या सर्व सुखांचा त्याग करून तो देशासाठी अहोरात्र सेवा देत असतो, कष्ट करत असतो. पण त्याच्या मागे असणारी त्याची जी माऊली आहे, त्याची जी पत्नी आहे, सर्व माता भगिनी आहेत, यांना उद्देशून आणि यांच्या जाणीवांचा एक असा हा चित्रपट आहे. त्यामुळे हा चित्रपट नक्कीच प्रेक्षकांना एक सोशल मेसेज देऊन जाणारच आहे. पण आता प्रेक्षकांची जबाबदारी आहे की ह्या प्रेक्ष या चित्रपटाला खूप जास्त उचलून धरण्याची. आणि मला खात्री आहे कलाकार म्हणून की आम्ही जे प्रामाणिक कष्ट घेतलेले आहेत तर ते प्रेक्षक नक्कीच त्याला दाद देतील. त्यामुळे नक्की बघा फौजी.
ला माझा फौजी हा चित्रपट प्रेक्षागृहांमध्ये प्रदर्शित होतो. अ, चित्रपट यासाठी महत्त्वाचा आहे. अ, फौजीवरनं नॅचरली लोकांना वाटतं, ऑडियन्सला वाटू शकतं की ॲक्शन फिल्म आहे, पण ॲक्शन तर आहेच आहे, पण त्याचबरोबर एका फौजीच्या कुटुंबाचीही कथा दाखवण्याचा यात प्रयत्न आहे. एक फौजी जेव्हा सीमेवर उभा असतो तेव्हा तो जितक्या कणखरपणे तिथे उभा राहू शकतो, त्याच्यासाठी त्याला त्याच्या कुटुंबाचं पाठबळही तितकंच गरजेचं असतं. आणि ते पाठबळ अ, कशा पद्धतीने त्याचे त्याचे आई वडील म्हणा, त्याची बायको म्हणा, त्याची मुलं म्हणा, त्याला कशा पद्धतीने तिथे जाण्यासाठी सपोर्ट करतात, त्याच्या मागे उभे राहतात, हीही गोष्ट त्या मा- मागे दाखवली आहे. त्याचबरोबर फौजीबरोबरच अ, आपण जय जवान जय किसान म्हणतो, या दोन्ही गोष्टी कशा देशासाठी महत्त्वाच्या आहेत. त्याचप्रमाणे अ, कधीही आपण जर विचार केला तर आपण आपल्याला जर चॉईस मिळाला की अ, सैनिकी पेशा निवडायचा का इतर कुठला, I T असेल, इतर कुठलं सेक्टर असेल, तर आपण अ, नेहमीच एका सेफ आणि सिक्युअर अशा पेशाची निवड करतो. पण त्यामुळे कुठेतरी सैनिकी पेशाकडे लोकांचं दुर्लक्ष, आत्ताच्या असल्याच्या असलेल्या जनरेशनचं दुर्लक्ष होत चाललं आहे. त्यामुळे कुठेतरी लोकांना, मुलांना इन्स्पायर करणारा हा जर्नी आहे. त्याच्या गावातल्या मुलांना तो कसा इन्स्पायर करतो हे दाखवण्याचा प्रयत्न या चित्रपटाच्या माध्यमातून केला आहे. एका शेतकऱ्याच्या मुलांनी अ, हा चित्रपट तुमच्यासमोर ठेवला आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा ज्यांनी स्वतःचा प्रवास हा स्पॉट बॉयपासून असल्यापासून सुरुवात केला आणि त्यानंतर आज तो या स्टेजला येऊन पोहोचला आहे. त्याने स्वतः चित्रपट लिहिला आहे, त्यात अभिनय केला आहे, डिरेक्शन केलं आणि आमची सर्वांची साथही त्या चित्रपटाला मिळाली. त्यामुळे हा त्याही दृष्टीने एक अतिशय महत्त्वाचा चित्रपट आहे. त्याचबरोबर सातारा हा जिल्हा असा आहे की जिथे घरटी एक मनुष्य निश्चित तुम्हाला सैन्यात असलेला बघायला मिळतो. त्यामुळे सातारा जिल्ह्याचीही ही कथा आहे. त्यामुळे असा हा आमचा फौजी चित्रपट येत्या तीस तारखेला येतोय. तो चित्रपटगृहांमध्ये जाऊन नक्की बघा.